हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, की ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog.
मी इकडे बघून.
तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत मी जे बेबी शॉवरमध्ये आम्ही जे ब्रॉचेस लावले होते तर मी ते कसे घरी डेकोरेट केले होते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सध्या तर खूप ट्रेंड आहे त्या ब्रॉचेसचा आणि मला असं वाटत होतं की ते रेडीमेड भेटतात, पण तसं काही नव्हतं. आम्ही जेव्हा बाजारातून हे जे आई आणि बाबांचं जे ब्रॉच आणलं, जे गोल दिसतंय रेड कलरचं, आम्हाला तेवढंच भेटलं होतं फक्त. आणि मोरपीस वगैरे आम्ही तिथूनच लावून घेतला होता, का तर मोरपीस तर आपल्याकडं नसतो अवेलेबल आणि दोन्ही सेम पण कसे भेटणार, तर आम्ही ते तिथूनच परचेस करून तिथेच लावून घेतले होते. त्यानंतर मग इतक्या घाईमध्ये म्हणजे नाही का खूप कमी टाईम होता, तर म्हटलं की मग असेच सिम्पल ठेवण्यापेक्षा पण म्हटलं की काहीतरी होते माझ्याकडं आरीवर्कसाठी जे मी मटेरियल आणलं होतं, तर मी त्याचाच थोडा यूज करून म्हटलं काहीतरी डेकोरेट करावं. का तर तुम्ही पाहू शकता ते किती सिम्पल दिसते आणि खूप छोटेही दिसत होते. आणि डायरेक्टली तसंच लावण्यापेक्षा म्हटलं की आहे थोडंसं आपल्याकडं मटेरियल उरलेलं आणि त्याचे ग्रीन कलरचे लटकन पण होते आणि मग कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन होतं, तर म्हटलं की मग लावून तर पाहूयात कसे दिसतील त्यावरती. मग त्यामध्ये आरीवर्कचं जे काही मटेरियल थोडंफार उरलेलं होतं, थ्रेड वगैरे सगळं काही अवेलेबल तर होतंच माझ्याकडे, त्यामुळं मग मी त्याचंच थोडीशी म्हणजे डोकं लावून तसेच मग त्याला म्हटलं की लटकन लावा लावून घ्यावेत, कसं दिसतंय पाहूयात, जर नाही आवडलं तर काढून घेता येईल. पण ते लावल्यानंतर खूप असं हेवी आणि म्हणजे छान लुक ते यायला लागले आणि खूप असं वाटत होतं की रेडीमेडच आणलेत. आणि बऱ्याचशा जणांनी विचारलंही की नाही का तू कुठून घेतले, तर मी ते बनवले होते ॲक्च्युली, का तर त्या लटकन वगैरे ब बसवले होते, ते एकदम एक्झॅक्ट बसवल्यामुळं ते असं वाटत होतं की रेडीमेडच आणलेत, तर तसं नव्हतं, ते मी घरीच थोडंसं माझ्याकडे जे काही मटेरियल होतं त्याचा यूज करून मी बनवले होते. तर गोल्डन कलरचा थ्रेड मी आणला होता, तो पण त्या फायदेशीर ठरला, का तर ह्याला जी गोल्डन कलरची बॉर्डर होती त्यामुळे मग तो इझिली त्यामध्ये गेला. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे मी लटकनचे वगैरे पण लटकनसाठी जे ग्रीन कलरचे जे मोती आणले होते थोडेसे मोठ्या साईजचे, तर ते दोन्ही साईडचं ब्लाऊजचं एका ब्लाऊजचे होऊन पण थोडेसे बरेचसे उरले होते, तर तेही म्हणजे त्यांचा पण चांगला यूज झाला इथे. तर मग मी साईडनीच घेतले एका साईडनी. तर मग अगोदर मी असे जे आपले एकदम नॉर्मल जे टेन एम एमचे जे हे होते, जे मणी होते गोल्डन कलरचे आरीवर्कसाठी जे यूज करतो मी तेच घेतले. आणि म्हटलं की जास्त ब्रॉड ह्याचं नको का, तर ते खूप विचित्र दिसले असते मला असं वाटतंय. आणि ह्याला थोडी गोल्डनच शाईन होती, व्हाईटिश गोल्डन, तर मग मी हेच घेतले आणि नाजूक कसे छान वाटतात. तर मग मी धागा आधी त्याच्यामध्ये जे साईडनी साईडपासून सुरुवात केली, का तर म्हटलं एका धाग्यामध्येच विणून घ्यावे लागतील, का तर प्रत्येक वेळेस धागा कट करण्यापेक्षा एका धाग्यामध्येच घेऊयात. आणि प्रत्येक होलपाशी मग मी थोडीशी गाठ मारून घेतली, जे करून मग ते जी लाईन होती ते इकडे तिकडे न जावं म्हणून एका जागेवर फिट असं टाईट राहावेत, त्यामुळं मग तिथे मी गाठ मारून घेत होते. आणि अगोदरच मी जास्त पुरेला असा थ्रेड घेतला होता, आणि इथे पण मी एक आपली नॉर्मल निडलच यूज केलेली आहे. तर अगोदर तीन ते चार म्हणजे साईडने घेताना थोडेसे कमी कमी मणी घेतले आणि मिडल आल्यानंतर थोडंसं लाँग केलं, एकदम भारी एकदम लुक येण्यासाठी. तर मग अगोदर गोल्डन कलरचे म हे घातलं मी आणि त्यानंतर मग ग्रीन कलरचा मोती घातला. त्यानंतर मग पुन्हा एक गोल्डन घेऊन पुन्हा रिटर्न त्या गोल्डन जे मणी होते त्याच्यामधून सुई मी काढून घेतली बा मागे पुन्हा आणि तिथं टाईट करून टाकलं. आणि पुन्हा दुसऱ्या होलसाठी पण सेम तीच प्रोसेस यूज केलेली आहे. फक्त जे गोल्डन मणी होते ते मी दोन दोन वाढवत गेले, त्यानंतर पुन्हा कमी केले. तर पूर्ण असं ते बनवून घेतल्यानंतर म्हणजे त्याच्यातून विणून घेतल्यानंतर खूप छान लुक यायला लागलं. तुम्ही पाहू शकता हळूहळू जेव्हा बनत चाललं आहे तर खूप असं भारी लुक यायला लागलं. आणि बरं झालं त्याला म्हणजे थोडंसं नाही का ते मटेरियल काय तसंच राहिलं असतं आणि थोडंसं डोकं लावल्यामुळं मग तेही खूप छान होऊन गेलं आणि इतकं म्हणजे रॉयल लुक देत होतं ते, छान वाटलं. आणि माझ्या साडीवरती कसं रेड कलरची बॉर्डर होती आणि त्याच्यामध्ये एक ग्रीन कलर तर होताच, त्यामुळं ते ग्रीन कलरचे मोती असल्यामुळं मग ते हायलाईट झालं छान. आणि त्यांचा तर काय व्हाईट कलरचाच कुर्ती होता, त्यामुळं मग त्यावरती तर उठून दिसणारच होतं कोणत्याही कलरचं घेतलं असतं तरी. पण माझ्या साडीच्या बॉर्डरवरतीही केलं, त्यामुळं मग म्हणलं की करून पाहूयात. आणि ह्या वर्कमध्ये म्हणा नाही तर कोणत्या पण असं नवीन जी क्रिएटिव्हिटी करतो आपण त्याच्यामध्ये होतं असं की आपण जेव्हा आपल्या माइंडमध्ये येतं असं करूया तसं करूया तेव्हा खूप इझी वाटतं, बट ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आपण घेतो हातामध्ये करायला तर ते खूप असे त्याला काय म्हणतो आपण मेहनत घ्यावी लागती आणि तेव्हा ते कुठंतरी जाऊन ते परफेक्ट दिसतं आणि बनतंही. तर तसंच काहीतरी प्रयत्न चालू होता, म्हटलं की करायला तर घेतलं आहे पण छान दिसेल असंच करूयात नाही का. म्हणजे असं डायरेक्टली परचेस करण्यापेक्षा आणि परचेस करून पण आपल्याला ते फक्त मधलं जे गोल जे दिसते तुम्हाला आईबाबाचे नेम नेम प्लेट आहे ती, तर तेवढंच देतात ते फक्त. आणि ते त्यामुळं मग म्हटलं की इतकं सिम्पल कसं लावायचं. आणि आत्ता जो जसा ट्रेंड आहे तुम्ही पाहत असाल की प्रत्येकाचं असं वेगवेगळं डेकोरेट केलेलं आहे ते. आणि ते तेही एकदम आपण जी ज्वेलरी घेतो त्यावरती आहे. आणि इथे मी ज्वेलरी वगैरे तर काय माझी स्वतःची नव्हती, त्यामुळं मग मला ते हे पण करून नाही भेटलं, त्यामुळं मला असंच काहीतरी डोकं लावावं लागलं असतं. आणि मग मी अशा पद्धतीने यूज केला त्याचा, त्या मण्यांचा वगैरे सगळंच जे मटेरियल उरलं होतं आरीवर्कचं ते, तर त्याचा छान असा यूज झाला आहे. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण असं झालं आहे आता, तर खूप छान लुक येतं आहे, म्हणजे खूप छान दिसत होतं ते.
आणि सध्या खूप ट्रेंडिंग आहे हे आणि त्यामुळं मला तर सगळं काही करायचं होतं त्यामध्ये. म्हणलं की काही सुटलं नाही पाहिजे, करतोय तर पूर्ण परफेक्टच पाहिजे, अदरवाईज मग नाही का नॉर्मल करायचं तर मग जर घरच्या घरी जर करायचं असतं तर मग काही गोष्टी स्किप केल्या असत्या तरी पण चालल्या असत्या, बट मला सगळा प्रॉपर फंक्शन करायचा होता आणि त्यामुळं मग बरेच दिवस लावले की करायचं की नाही करायचा. मग ठरवलं फायनली तर मग म्हणलं की सगळं काही करूया. आणि त्यामध्ये मग बऱ्याचशा गोष्टी असं झालं का काही भेटल्या तर काही नाही भेटल्या, त्यामुळं मग मी जास्त तर मग येतं आहे तर मग जास्त बनवण्याकडे लक्ष दिलं यावेळेस. का तर म्हणलं की सगळं काही कधी कधी भेटतं, आपल्याला पाहिजे असंच भेटतं असं कधी होत नाही शक्यतो. काही ठिकाणी मग आपल्याला हे पण करावं लागतं, थोडं ॲडजस्टमेंट पण करावी लागते. पण म्हणलं की फंक्शन काही परत परत येत नाही, त्यामुळं काही म्हणजे हे सगळं केलंच पाहिजे. तर मग सगळं काही केलं होतं म्हणलं ह्या वस नाही का तर ब्रॉचेस वगैरे का नाही को मग जसे पाहिजे तसे पद्धतीने मी त्याला डेकोरेट करत होते. हे डायमंड्स वगैरे पण मी ब्लाऊजसाठीच आणले होते, बट लास्ट मोमेंटला मी एकदम काय म्हणतो आपण सिम्पल अशी हे घेतली, डिझाईन घेतली बनवायला, जास्त हेवीकडे गेले नाही का तर माझ्याकडं अगदी नंतरचे ते दोन ते तीन दिवस राहिले होते. पण आरीवर्कचं ब्लाऊज मी अगोदर घेतलं होतं, पण त्यामध्ये त्याला भरपूर टाईम लागत होता, तर म्हणलं की जास्त हेवी नको घ्यायला, आपण फर्स्ट टाईम करतोय तर एकदम नॉर्मलच घेऊया. पण ते नॉर्मल म्हणता म्हणता ते खूप छान झालं वर्क वर्कही. तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल पूर्ण, तर तुम्ही पाहिला असेल त्यामध्ये वर्कही म्हणजे नॉर्मल म्हणता म्हणता खूप छान झालं ते, सिम्पलमध्ये खूप छान दिसत होतं ते वर्कसुद्धा आणि खूप साऱ्या कमेंट्स आल्या त्यासाठी. तर फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं, पण छानही झालं सगळं, तर त्यामुळं काही नाही वाटलं इतकं. नाही तर कधी कधी आपण नाही का पे करून पण म्हणावं असं भे होत नाही, तर त्यामुळं मग ह्यावेळेस कसं जास्त जसं पाहिजे ना ते माइंडमध्ये ठेवलं आणि त्या पद्धतीनेच म्हणजे क्रिएट करण्याचा प्रयत्न केला शक्यतो. हो होता कमी टाईम एकदम, पण झालं व्यवस्थित. का तर कधी कधी बऱ्याचशा ठिका बऱ्याच वेळेस माझा असं पण झालेलं आहे की आपण म्हणजे तुम्हाला ही अनुभव आला असेल की आपण खूप ठिकाणी पे करायला रेडी असतो जितके म्हणतात तितके, पण त्या पद्धतीने पण तरी पण भेटत नाही आपल्याला ब्लाऊज म्हणा, त्यावरचं वर्क म्हणा. तर मग ॲडजस्ट करण्यापेक्षा एवढे सगळे पैसे देऊन मग आपणच पैसे घालून थोडेसे मग आपण केलेलं कधीही चांगलं. तर अशा पद्धतीने झाले आणि त्याला डायमंड वगैरे लावले तर ते पाहू शकता तुम्ही. आणि हे पाहू शकता की दोन्हीमध्ये किती डिफरन्स दिसतो. आणि त्याला लटकन खाली लावल्यानंतरच त्याला खूप छान लुक आलं होतं. आणि त्यामध्ये हे गोल्डन कलरचेच हे डायमंड पण त्याच्यामध्ये गेले एकदम, तर तेही खूप छान झाले.
मी जर ब्लाऊजला डिझाईन जर बनवली असती तर मग इथे मला हे डायमंड्स लावता नसते आले, because ह्याच्यामध्ये थोडीशी साईज थोडी मोठी होती. दुसरे जे होते त्या पाऊचमध्ये काही दोन तीन साईजचे निघले, त्यामध्ये पण बरं झालं ते लकीली. मला वाटत होतं की मी जी साईज घेतली होती त्या साईजचेच निघतील, मी ह्या साईजचे नव्हते घेतले. आणि दोन तीन त्याच्यात अशा साईजेस होत्या, म्हणजे ह्याच शेपमध्ये नव्हते, वेगवेगळे शेप पण होते त्यामध्ये. तर मी हे निवडून मग बरोबर पुर पुरले पण ते दोन्ही ब्रॉचेससाठी. तर खूप छान लुक आला होता आणि खूप साऱ्या कमेंटही आल्या त्यासाठी. तर इतके मग काय म्हणतो आपण, इतकी सगळी मेहनत घेतली पण खूप छान वाटलं मला. का तर करण्या अगोदर असं वाटत होतं होईल की नाही, बट झालं. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. म्हटलं की तुमच्यासोबतही शेअर करावा, त्यामुळे मी हा व्हिडिओ पण बनवला. आणि अशाच काही नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे जे व्हिडिओज येणार आहेत त्या तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला वेळेवर पाहायलाही भेटतील. तर चला तर मग भेटूयात अशाच एका आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.